राज्यातील इतर जिल्ह्यांसह पालघर जिल्ह्यात देखील मुसळधार पावसाने गेल्या काही दिवसात हाहाकार माजवला. भारतीय हवामान खात्याने जारी केलेल्या रेड अलर्टनंतर पालघर जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडला. यामध्ये ग्रामीण व शहरी भागातील शेतकरी, व्यापारी आणि सर्वसामान्य नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे. डहाणू तालुक्यातील वाघाडी गावातील शेतकरी दिलीप बाबू सातवी यांनी गेल्या दहा वर्षापासून शेतीला पूरक व्यवसाय म्हणून मत्स्यपालन सुरू केले होते. स्वतःच्या शेतजमिनीत सर्वे नंबर दोनशे बासष्ट, दोनशे पंच्याहत्तर आणि दोनशे एक्क्याऐंशी तब्बल आठ नऊ तलाव उभारून त्यांनी सुमारे बारा लाख रुपयांचे मत्स्यबीज खरेदी केले होते. हे मासे पूर्ण वाढीला आल्याने एक ते दीड किलो वजनाचे झाले होते. मात्र एकोणीस ऑगस्ट रोजी झालेल्या अतिवृष्टीने सर्व मेहनत वाया गेली. नदीची पातळी अचानक वाढून पाणी तलावात शिरले आणि प्रवाहाबरोबर सर्व मासे वाहून गेले. सातवी यांच्या अंदाजानुसार या दुर्घटनेत तब्बल चाळीस ते पन्नास लाखांचे नुकसान झाले आहे. या अनपेक्षित नुकसानीमुळे सातवी कुटुंब सध्या आर्थिक संकटात सापडले असून शासनाने तातडीने पंचनामे करून योग्य ती नुकसान भरपाईची मदत मिळावी अशी मागणी त्यांनी केली आहे. या घटनेतून एकच गंभीर प्रश्न उभा राहतो, निसर्गाच्या आपत्तीमुळे प्रचंड फटका बसणाऱ्या शेतकऱ्यांना शासनाकडून तत्काळ आणि पुरेशी मदत मिळते का? आजही अनेक शेतकरी आपला घाम गाळून शेतीपूरक व्यवसाय करतात, मात्र आपत्ती आल्यावर त्यांचे सर्वस्व वाहून जाते. त्यामुळे शासनाने केवळ पंचनाम्यापुरते मर्यादित न राहता दीर्घकालीन आधार, प्रभावी विमा योजना आणि तातडीची आर्थिक मदत देणे अत्यावश्यक आहे. या संपूर्ण दुर्घटनेत नुकसानग्रस्त झालेल्या डहाणू तालुक्यातील वाघाडी गावातील शेतकरी दिलीप बाबू सातवी काय म्हणतात जाणून घेऊया.
नमस्कार, Palghar News Network मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी शैलेश तांबडा. आपण सध्या वाघाडी या ठिकाणी आहोत. गेल्या दिवसात अ, अतिवृष्टी झाली, सर्वत्र शासनाने रेड अलर्ट जारी केलेले होते, परंतु अ, असे अनेक शेतकरी आहेत की त्यांच्या या पावसामुळे बरंच नुकसान झालं. त्यांचे अ- अजूनपर्यंत पंचनामे अ, शासनाने शासन स्तरावर अजून कुठल्याही प्रकारचे पंचनामे वगैरे झालेले नाहीत. असाच एक शेतकरी आपल्या सोबत आहेत, आपण थेट त्यांना विचारणार आहोत. दादा, अ, सर्वप्रथम तुमचं नाव काय?
माझे नाव दिलीप बाबूराव सातवी, राहणार वाघाडी पाटीलपाडा येथील मी रहिवासी आहे. माझ्या तला श- शेतीमध्ये मी गेल्या आठ ते दहा वर्षापासून मी मस्त से- तलाव केले आहेत. नऊ ते दहा तलाव आहेत माझे. गेल्या एकोणीस तारखेला जो महापूर झाला, या महापुरामध्ये माझे जे तलावामध्ये काय मच्छी होते, अ, जवळजवळ चाळीस ते पन्नास लाखाची मच्छी असेल. त्याच्यामध्ये फंगसेस आणि तिलापिया मच्छी हे पालन केले होते मी. ए- एक ते दीड एक अ, तीनशे, चारशे, पाचशे, सातशे, आठशे, नऊशे ग्रामची मच्छी झालेली होती. ही मच्छी त्या अ, पाण्याच्या प्रवाहामध्ये इथून पूर्ण पाण्याच्या प्रवाहात मच्छी वाहून गेलेली मच्छी असेल. तर सा- शासनाने अ, ब- ब- योग्य तो प- लवकरात लवकर माझा पंचनामा करून आणि मला नो- योग्य तो न्याय मिळवून द्यावा, एवढीच माझी नम्र विनंती.
Palghar News Network cameraman Arvind सह शैलेश तांबडा, पालघर.